जैन लोक दिवाळी फक्त व्यवसायाच्या नववर्षासाठी साजरी करतात असं बहुतेकांना वाटतं, पण जैनांच्या दिवाळीचं खरं महत्त्व आहे आध्यात्मिक मोक्षाचं. जैन धर्मातील पवित्र कल्पसूत्र या ग्रंथात असं लिहिलंय की कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान महावीर यांनी बिहारमधील पावापुरी इथे निर्वाण प्राप्त केलं. तेव्हा अनेक राजांनी म्हटलं की ज्ञानाचा प्रकाश निघून गेलाय, म्हणून आपण दिवे लावून हा अंधार उजळवूया. आणि तिथून आत्मप्रकाशाचं प्रतीक म्हणून दिवे लावण्याची परंपरा जैन धर्मियांमध्ये सुरू झाली. दिवाळीच्या तीन दिवसात म्हणजे चतुर्दशी, अमावस्या आणि नववर्षाच्या दिवशी जैन अनुयायी ध्यान, उपवास, उत्तराध्ययन सूत्राचं वाचन करतात. नववर्षाच्या दिवशी भगवान महावीरांचे मुख्य शिष्य इंद्रभूती गौतम यांनाही ज्ञानप्राप्ती झाली असं मानलं जातं. तसंच जैन समाज ज्या पंचांगानुसार आपलं वर्ष मोजतो त्या वर्षाला वीर संवत असं म्हणतात. हे नववर्ष म्हणजे फक्त तारखेचा बदल नाही, तर आपल्या श्रद्धेचा पुन्हा प्रत्यय येण्याचा किंवा देण्याचा दिवस आहे. भगवान महावीरांनी दाखवलेला मार्ग पुन्हा एकदा अनुसरण्याची ही संधी असते असं मानलं जातं. दिवाळीनंतरची भाऊबीज सुद्धा जैन परंपरेशी जोडली आहे. भगवान महावीरांच्या निर्वाणानंतर त्यांचा भाऊ राजा नंदीवर्धन दुखी झाला. त्याला त्याची बहीण सुदर्शना आपल्या घरी घेऊन गेली, धीर दिला, समजावलं. म्हणूनच त्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी जातो अशी आख्यायिका आहे. आणि जैनांसाठी दिवाळी म्हणजे फक्त नववर्ष नाही, तर अंधारावरती ज्ञानाचा आणि आत्म्यावरती प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.